या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
घरफोड्या करणाऱ्या 3 आंतरराज्य सराईत गुन्हेगारांना अटक. शहरात दिवसेंदिवस घरफोडीच्या प्रमाणात वाढ होते. या अनुषंगानं तपास करताना शहर गुन्हे शाखेकडून घरफोडी करणाऱ्या 3 आंतरराज्य सराईत गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून घरफोडीचे 6 गुन्हे उघडकीस आणून जवळपास 10 लाख रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. 10 जानेवारी 2025 रोजी कुंभार बेस व मार्केट यार्ड येथे दुकानाच्या शटरचं लॉक तोडून चोऱ्या झाल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांच्या तपास पथकानं घटनास्थळी भेट दिली. बारकाईने अभ्यास केला असता संशयितांनी पहाटेच्या वेळी एक विना नंबर प्लेटच्या कारमध्ये येऊन 3 दुकानांमध्ये चोरी केल्याचं दिसून आलं. त्यामुळे हे चोर आंतरराज्य गुन्हेगार असल्याची खात्री आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोपींचा शोध घेण्याची सुरुवात केली. तपासात त्यांनी आपली नावं माणिकचंद बुधारामजी कुमावत वय 35, भुडाराम उर्फ बाबू कर्णारामजी कुमावत वय 38 व गणपत बगदारामजी कुमावत व 41, राहणार सर्वजण जैतारण, जिल्हा पाली, राजस्थान, सध्या संगारेड्डी, तेलंगणा इथं राहत असल्याचं निष्पन्न झालं. तपासात त्यांनी 8 जानेवारी 2025 रोजी शिंदे कॉलनी, रामनगर, चंद्रपूर तसेच 19 जानेवारी रोजी गंजगोलाई, लातूर व 21 जानेवारी रोजी पहाटे सांगली मार्केट यार्ड इथं चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपीकडून चोरीस गेलेला सर्व माल, रोख रक्कम, कॅल्क्युलेटर, गुन्ह्यांसाठी वापरलेली कार, इतर साहित्य असा 9,44,000 किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, राजू मुदगल, महेश शिंदे, अनिल जाधव, कुमार शेळके, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, सिद्धाराम देशमुख, महेंद्र ठोकळ, सतीश काटे, बाळू काळे या पथकानं पार पाडले.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.